ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः.
जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या दशक 5वा मंत्रांचा चालू असून मागील आठवड्यात आपण समास 9वा साधक लक्षण निरूपण नाम या समासाचे श्रवण केले. समर्थ या समासात सांगतात की अध्यात्म निरूपणाच्या योगे जो आपल्या अवगुणाचा त्याग करतो त्याला साधक जाणावे. साधक नेहमी नित्यानित्य विवेक करतो आणि मीपणाचा संग सोडून सत्संग धरतो. साधक कामक्रोधादी विकारापासून मुक्त झालेला असतो. साधक विवेकाने देहबुद्धीचा त्याग करून आत्मबुद्धी सुदृढ होण्यासाठी नेहमी श्रवण मनन करीत राहतो. आता चालू आठवड्यात या दशकातील शेवटचा समास सिद्धलक्षण नाम हा सुरू झाला असून समर्थांनी यात सिद्धाची कोणती लक्षणे विशद केली आहेत त्याचे श्रवण आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 5वा मंत्रांचा समास 10वा सिद्धलक्षण नाम. श्रीराम समर्थ. मागा बोलिला संसारिक त्यागेविन नव्हे की साधक, ऐका याचा विवेक ऐसा असे. श्री समर्थ म्हणतात की गेल्या समासाच्या शेवटी श्रोत्यांनी एक प्रश्न विचारला होता की प्रापंचिक माणूस त्याग केल्याशिवाय साधक होऊ शकत नाही का? तर या संबंधीचा विचार असा आहे, तो तुम्ही श्रवण करा. सन्मार्ग तोची जीवी धरणे, अनमार्गाचा त्याग करणे, संसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा. श्री समर्थ म्हणतात की कुणीही साधकाला सन्मार्गाचा अंतःकरणापासून स्वीकार करावा लागतो आणि असत मार्गाचा त्याग करावा लागतो. अशा प्रकारचा त्याग म्हणजे सांसारिक माणसाला सहज शक्य आहे. कुबुद्धी त्यागेविन काही सुबुद्धी लागणार नाही, संसारिका त्याग पाही ऐसा असे. श्री समर्थ म्हणतात की कुबुद्धीचा त्याग केल्याखेरीज सुबुद्धी उत्पन्न होत नाही. सांसारिक माणूस कुबुद्धीचा त्याग सहज करू शकतो आणि त्याने अशा प्रकारे त्याग करावा. प्रपंची वीट मानिला, मने विषय त्याग केला, तरीच पुढे अवलंबिला परमार्थ मार्ग. समर्थ म्हणतात की मनाने प्रपंचाचा वीट आला पाहिजे आणि मनपूर्वक विषयाचा त्याग केला पाहिजे, तरच पुढे परमार्थ मार्गाचे अवलंबन करता येते. त्याग घडे अभावाचा, त्याग घडे संशयाचा, त्याग घडे अज्ञानाचा शने शने. समर्थ म्हणतात की साधकाने नास्तिकपणाचा त्याग करावा, संशयाचा त्याग करावा, म्हणजे पुढे पुढे अज्ञानाचा त्याग घडू लागतो. ऐसा सूक्ष्म अंतर्त्याग उभयतास घडे सांग, निस्पृहास बाह्यत्याग विशेष आहे. समर्थ म्हणतात की प्रापंचिक साधक असो हा निष्पृह साधक असो, अशा प्रकारचा सूक्ष्म अंत्यस्थ त्याग दोघांनाही करावाच लागतो. जो प्रापंचिक नसेल त्या निष्पृह साधकाला बाह्यत्यागही विशेष करून आवश्यक आहे. संसारिका ठाई ठाई बाह्यत्याग घडे काही, नित्यनेम श्रवण नाही त्यागे विन. समर्थ म्हणतात की प्रापंचिक माणसालाही ठाई ठाई थोडा तरी बाह्यत्याग करावाच लागतो. त्याशिवाय त्याला अध्यात्मश्रवण, नित्यनियम इत्यादी काहीच घडणार नाही. फिटलीच आशंका स्वभावे, त्यागविन साधक नव्हे. पुढे कथेचा अन्वय सावध ऐका. समर्थ या ठिकाणी सांगतात की या प्रकारे संशयाचे समाधान झाले, शंकेचे समाधान झाले, त्यागाशिवाय कुणीही साधक बनू शकत नाही, हे शंकेचे उत्तर आहे. आता पुढील विषयाचा संदर्भ लक्षपूर्वक श्रवण करावा. मागा झाले निरूपण, साधकाची ओळखन, आता सांगेजी लखून सिद्ध लक्षणाची. समर्थ सांगतात की मागील समासात साधक कसा ओळखावा, त्याची लक्षणे कोणती याचे निरूपण झाले. आता सिद्धाची लक्षणे कोणती त्याची सांगतो. साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडे बाहेर गेला, निश्चय चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध. समर्थ म्हणतात की जो साधक ब्रह्मरूप होतो, वस्तूच होऊन संतो, त्याचा संशय ब्रह्मांडाबाहेर गेलेला असतो. कुठल्याही परिस्थितीत आत्मस्वरूपाविषयी त्याचा निश्चय ढळत नाही, त्याला सिद्ध म्हटले जाते. बद्धपणाचे अवगुण मुमुक्षपणी नाही जाण, मुमुक्षपणाचे लक्षण साधकपणी नाही. समर्थ या ठिकाणी सांगतात की बद्धपणात जे अवगुण असतात ते मुमुक्षपणात नसतात आणि मुमुक्षपणाची लक्षणे साधकपणात दिसून येत नाहीत. साधकासी संदेहवृत्ती पुढे होतसे निवृत्ती, या कारणे निसंदेह श्रोती साधू ओळखावा. समर्थ म्हणतात की साधकाची संदेहवृत्ती पुढे पूर्ण नाहीशी होऊन तो जेव्हा निसंदेह होतो तेव्हा सिद्ध साधू म्हणून ओळखावा. संशयरहित ज्ञान तेची साधूचे लक्षण, सिद्धागी संशयहीन लागेल कैसा. समर्थ म्हणतात की संशयरहित ज्ञान हेच मुख्य साधूचे लक्षण असते. जो सिद्ध होतो त्याच्या ठिकाणी हीन संशय उत्पन्न होईलच कसा. कर्ममार्गे संशय भरला, साधनी संशय कालवला, सर्वांमध्ये संशय भरला, साधू तो निसंदेह. समर्थ म्हणतात की कर्ममार्ग संशयानं भरलेला आहे, परमार्थाच्या साधनातही संशय आहे. या प्रकारे सर्वत्र संशय भरून राहिलेला असतो. फक्त एकच साधू पुरुष मात्र निसंदेह असतो.
संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन ओखटे निर्फळ होय. समर्थ म्हणतात की संशयासहित असलेले ज्ञान खोटे असते, संशयासहित वैराग्यही आश्रयहीन असते, संशयाचे भजनही वाईट असून ते निष्फळ होते. व्यर्थ संशयाचा देव, व्यर्थ संशयाचा भाव, व्यर्थ संशयाचा स्वभाव सर्व काही. समर्थ या ठिकाणी सांगतात की ज्या देवाविषयी संशय असेल तो देव व्यर्थ होय. जेथे संशय आहे तो भावही व्यर्थ आणि ज्याचा स्वभाव संशयी असतो तोही व्यर्थ. संशय असेल तर सर्वच व्यर्थ ठरते. व्यर्थ संशयाचे व्रत, व्यर्थ संशयाचे तीर्थ, व्यर्थ संशयाचे परमार्थ निश्चयविन. समर्थ या ठिकाणी म्हणतात की संशयरहित व्रत, संशयरहित तीर्थयात्रा दोन्ही व्यर्थ आहेत आणि निश्चयाशिवाय संशयाने केलेला परमार्थही व्यर्थच ठरतो. व्यर्थ संशयाची भक्ती, व्यर्थ संशयाची प्रीती, व्यर्थ संशयाची संगती संशयो वाढवी. समर्थ म्हणतात की संशयाने केलेली भक्ती, संशयुक्त प्रीती आणि संशयाने केलेली संगत याने मात्र संगत मात्र संशय मात्र वाढतो. व्यर्थ संशयाचे जिने, व्यर्थ संशयाचे धरणे, व्यर्थ संशयाचे सर्व काही. समर्थ म्हणतात की संशयाने भरलेले जीवन, प्रत्येकाला संशय धरणे आणि जे काही करावयाचे ते संशय ठेवूनच करावयाचे असते झाले तर ते सर्व व्यर्थच होते. व्यर्थ संशयाची पोती, व्यर्थ संशयाची व्युत्पत्ती, व्यर्थ संशयाची निश्चित गती निश्चयती विन. व्यर्थ संशयाचा दक्ष, व्यर्थ संशयाचा पक्ष, व्यर्थ संशयाचा मोक्ष होणार नाही. समर्थ म्हणतात की संशयानं भरलेला अध्यात्म ग्रंथ, संशयुक्त उत्पत्ती, संशयानं भरलेली सावधानता, संशयाने एखाद्याची बाजू घेणे, पक्ष घेणे व्यर्थ आहे. जो संशय असेल त्याला मोक्षप्राप्ती होऊ शकत नाही. व्यर्थ संशयाचा संत, व्यर्थ संशयाचा पंडित, व्यर्थ संशयाचा बहुश्रुत निश्चयविन. समर्थ म्हणतात की संशयग्रस्त असलेला संत, पंडित अथवा बहुश्रुत विचारवंत कुठल्याही बाबतीत निश्चित निश्चय नसेल तर ते व्यर्थच ठरतात. व्यर्थ संशयाची श्रेष्ठता, व्यर्थ संशयाची उत्पत्ता, व्यर्थ संशयाचा ज्ञाता निश्चयविन. समर्थ येथे ठिकाणी सांगतात की संशयावर उभारलेली श्रेष्ठता किंवा ज्ञान निश्चयाच्या अभावी व्यर्थच असते. निश्चयविन सर्व काही, अनुमात्र ते प्रमाण नाही, व्यर्थचे पडले प्रवाही संदेहाचे. समर्थ या ठिकाणी सांगतात की या जगात कुठलीही गोष्ट निश्चित नसेल ती मात्र अनुमात्र मानली जात नाही. संशयाच्या प्रवाहात जे सापडते ते व्यर्थच वाहत जाते. निश्चयविन जे बोलणे ते अवघेच कंटाळवाणणे, बाष्कळ बोलणे वाचाळपणे निरर्थक. समर्थ म्हणतात की वक्त्याचे बोलणे जर निश्चयात्मक नसेल तर ते ते बाष्कळपणाचे ठरते आणि तो बाष्कळपणाने उगीच बडबड करतो, त्यामुळे ती निरर्थक ठरते. असो निश्चय विन जे वल्गना ती अवघीच विटंबना, संशय काही समाधाना उरी नाही. समर्थ म्हणतात की निश्चयाशिवाय जी वल्गना केली जाते ती खरोखर विटंबनाच असते. संशयामुळे माणसाला समाधानच उरत नाही. म्हणून संदेहरहित ज्ञान निश्चयाचे समाधान तेची सिद्धाचे लक्षण निश्चयासी. म्हणून संदेहविरहित ज्ञान आणि आत्मज्ञानाच्या निश्चयामुळे त्याच्या ठिकाणी असणारे समाधान हे सिद्धाचे लक्षण होय. तव स्वतः कधी प्रश्न निश्चय करावा कवन, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरूपावा. ऐसा निश्चय तो ऐसा, मुख्य देव तो कैसा, नाना देवाचा वळसा करूच नये. श्री समर्थ म्हणतात की मुख्य देव कैसा हे जाणणे म्हणजे निश्चय होय. नाना देवाच्या गलबल्यात आपण पडूच नये. जेणे निर्मले सचराचर त्याचा करावा विचार, शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा. समर्थ या ठिकाणी सांगतात की ज्याने हे चराचर विश्व निर्माण केले आहे त्याच्या संबंधी विचार करावा. शुद्ध विवेकाच्या बळावर परमेश्वर म्हणजेच मुख्य देवता कोण आहे ओळखावे. मुख्य देव तो कोण, भक्ताचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखन सत्याची धरावी. मुख्य देव कोणता, भक्ताचे लक्षण काय, सत्याची कास धरून व विवेकाने असत्य बाजून जाऊन सारून घ्यावे. आपुल्या देवास ओळखावे, मग मी कोण हे पहावे, संग त्यागुण राहावे वस्तुरूप. आपल्या उपास्य देवताला ओळखावे, मग आपल्या खऱ्या स्वरूपाचा शोध घ्यावा आणि मीपणाचा त्याग करून वस्तुरूप होऊन राहावे असे समर्थ येथे विशद करतात. तोडावा संशया बंधनाचा संशयो, करावा मोक्षाचा निश्चयो, पहावा भूताचा अन्वयो वितरेकेसी. समर्थ म्हणतात की मी बद्ध आहे हा विकल्प तोडून टाकावा आणि मी मुक्तच आहे असा मोक्षाचा निश्चय करावा. पंचमहाभूताचा अन्वय व्यतिरेकसह वृष्टीची उभारणी व संहारी याचा विचार करावा. पूर्वपक्षी सिद्धांत पाहावा प्रकृतीचा अंत, मग पाहावा निवांत निश्चय देवाचा. समर्थ म्हणतात की पूर्वपक्ष म्हणजे मी देह आहे आणि सिद्धांत म्हणजे मी देह नसून देह न हे कळून येणे आणि अधिक सखोल निजध्यासाने स्वरूपाचा अनुभव येणे. त्यावेळी प्रकृतीचा अंत होतो, मग त्या अनुभवामुळे तो निश्चय कधीच ढळत नाही. देहाची ने योग्य संशयो, करी समाधानाचा शयो, चळो नेदावा निश्चयो आत्मत्वाचा. सिद्ध असता आत्मज्ञान, संदेह वाढवी देहाभिमान, या कारणे समाधान आत्मनिश्चय राखावा.
आत्मज्ञान स्वयंसिद्धच आहे, पण त्याचे विस्मरण झाल्याने मी देह असा देहाभिमान उत्पन्न होतो, त्यामुळे संदेह होतो. म्हणून मी आत्मा आहे असा दृढ निश्चय करावा, म्हणजे शाश्वत समाधान लाभते. आठवता देहबुद्धी उडे विवेकाची शुद्धी, या कारणे आत्मबुद्धी सुदृढ धरावी. समर्थ म्हणतात की मी देह आहे हे देहबुद्धी जर दृढ झाली तर विवेकाची शुद्धी उडते, म्हणजे विवेक लोप पावतो. म्हणून आत्मबुद्धी सुदृढ करावी. आत्मबुद्धी निश्चयाची त्याची दशा मोक्षश्रीची, अहत्मात्मा ते कधीची विसरूच नये. समर्थ म्हणतात की आत्मबुद्धीचा निश्चय शब्दज्ञानाने दृढ होत नाही, तर स्वरूपांचा अनुभव आल्याने आत्मबुद्धी दृढ होते. हेच मोक्षरूपी लक्ष्मीचे ऐश्वर होय. म्हणून मी आत्मा आहे कधीच विसरू नये. निरूपले निश्चयाचे लक्षण, परी हे नकळे सत्संगे विन. संताशी गेली या शरण संशय तुटती. समर्थ म्हणतात की आतापर्यंत निश्चय म्हणजे कोणता त्याचे लक्षण सांगितले, पण सत्संगाशिवाय ते कळत नाही. संतांना शरण गेल्यावर सर्व संशय नष्ट होतात. आता असो हे बोलणे, ऐका सिद्धाची लक्षणे, मुख्य निसंदेहपणे सिद्ध बोलिले. सिद्ध स्वरूपी नाही देहो, तेथे कैसा हा संदेहो, या कारणे सिद्ध पाहो निसंदेह. समर्थ म्हणतात की ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी देहच नाही तर मग संदेह कुठला, म्हणून सिद्ध हा नेहमी निसंदेह असतो. देह संबंधाचे गुणे लक्षणाची काय उणे, देहातीची लक्षणे काय म्हणून सांगावी. समर्थ या ठिकाणी सांगतात की देहाचा संबंध जेथे असतो तिथे त्रिगुण असतात, म्हणून लक्षणाची उणीव नसते. देहातीत असतो तो गुणातीत असतो, तर त्याची लक्षणे तरी सांगणार कशी? जे लक्षविना चक्षुषी त्याची लक्षणे सांगावी कैसी, निर्मळ वस्तू सिद्ध त्यासी लक्षणे कैसी. समर्थ या ठिकाणी सांगतात की जे डोळ्यांनी म्हणजे इंद्रियांनी जाणता येत नाही, जे इंद्रियातीत आहे त्याची लक्षणे कशी सांगणार? सिद्ध हाच निर्मळ आत्मवस्तूशी एकरूप होतो, तर त्याची लक्षणे कशी असणार? लक्षणे म्हणजे केवळ गुण, वस्तू ठाईची निर्गुण, त्याची सिद्धाचे लक्षण वस्तुरूप. समर्थ या ठिकाणी सांगतात की लक्षणे त्रिगुणाच्या योगे भासतात आणि आत्मवस्तू तर गुणातीत असते. सिद्ध हा परमात्मा स्वरूप असतो, म्हणून तोही गुणातीत असतो, हेच त्याचे लक्षण होय. तथापि ज्ञानदखी बोलले, म्हणून वक्तृत्व आटोपिले, न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रुती. समर्थ म्हणतात की तथापि हा विषय पुढे ज्ञानदशकात समजावून सांगितला आहे, त्यामुळे जास्त बोलणे येथे मी आटोपते घेतो. यात जे कमी अधिक आहे त्याबद्दल श्रोत्यांनी मला क्षमा करावी. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सिद्धलक्षण नाम समास 10वा. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ.